तेलंगणा येथे झालेल्या हिंद केसरी स्पर्धेत नजीकपिंपरीचा पैलवान समाधान पाटील याने मारली बाजी. तेलंगणा येथे झालेल्या हिंद केसरी स्पर्धेत मोहोळ तालुक्यातील नजीकपिंपरी येथील पैलवान समाधान पाटील याने बाजी मारली आहे. गुरुवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास संपन्न झालेल्या कुस्ती स्पर्धेत मोहोळ तालुक्यातील नजीकपिंपरी येथील पैलवान समाधान पाटील हा दोन हजार चोवीस सालचा हिंद केसरी ठरला आहे. पैलवान समाधान पाटील यांनी दिल्लीचा मल्ल बोलू खत्री याचा पराभव करत विजयश्री खेचून आणली. भारतीय कुस्तीतील सर्वात मानाची स्पर्धा हिंद केसरी स्पर्धा आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्राची सलग दुसऱ्या वर्षी मोहर उमटली आहे. महाराष्ट्र केसरी आणि हिंद केसरी मोहोळ तालुक्याला मिळाल्याने सोलापूर जिल्ह्याच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा रोवला गेला. मागील वर्षी हिंद केसरीचा किताब महाराष्ट्रातील अभिजित कटके यांनी पटकावला होता. पैलवान समाधान पाटील याला वस्ताद भरत मेकाले यांचे मार्गदर्शन तसेच या कुस्ती स्पर्धेसाठी रवी शेळके, धोंडीराम निंबाळकर, धनाजी व्यवहारे, रमेश पांढरे, चंद्रकांत धोत्रे यांची मोलाची साथ मिळाल्याची माहिती पैलवान समाधान पाटील यांनी शुक्रवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास भ्रमणध्वनीद्वारे पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.